Welcome to Rashmi's Rasoi. आज मी तुम्हाला आमच्या आगरी पद्धतीच्या तांदळाच्या कुरड्या कशा बनवायच्या ही रेसिपी दाखवणार आहे. तेही पापडखार किंवा सोडाखार न घालता. हे बघा, अगदी एवढीशी दिसणारी कुरडी एवढी छान फुलून मोठी झाली आहे. अशाच पद्धतीच्या कुरड्या कशा बनवायच्या हे बघण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तांदळाच्या कुरड्या बनवण्यासाठी एक किलो आपण हे जाडे तांदूळ घेतले आहेत. तुम्ही रेशनचे तांदूळ देखील वापरू शकता किंवा भाकरीला जे वापरतो ना जाडे तांदूळ ते देखील वापरू शकता. मी हे ना जया कंपनीचे तांदूळ घेतले आहेत. आता हे तांदूळ एका पातेल्यात काढून स्वच्छ धुवून घेते. तीन ते चार पाण्यात तरी हे स्वच्छ मी धुवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हे तांदूळ आपण तीन ते चार पाण्यात स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता हे पाण्यामध्येच भिजत ठेवणार आहोत. तीन दिवसांसाठी तरी हे तांदूळ आपल्याला असेच भिजत ठेवायचे आहेत. पण हे पाणी आपण ना दोन टाइम बदलणार आहोत, त्यामुळे आता झाकण ठेवते. संध्याकाळी पुन्हा ह्याचं पाणी बदलूया. तीन दिवस पूर्ण झालेत हे तांदूळ आपण भिजत ठेवले होते. आजचा चौथा दिवस आहे, म्हणजे सोमवारी आपण हे भिजत घातलेले. सोमवार, मंगळवार, बुधवार, आज गुरुवार आहे. आणि दोन्ही टाइम आपण म्हणजे सकाळ संध्याकाळ ह्याचं पाणी बदलून घेत होतो आणि तांदूळ धुवत होतो. आज चौथा दिवस आहे. हे बघा, दोन टाइम तांदूळ धुतल्यामुळे जास्त ह्याला फेस आला नाही किंवा खूप असा वास पण येत नाही त्याला. आता हे तांदूळ पुन्हा मी स्वच्छ धुवून घेते आणि पूर्ण पाणी काढून घेते ह्यातलं. हे बघा, आपण भिजवलेले तांदूळ स्वच्छ मी तीन ते चार वेळा धुवून घेतले आहेत. आता हे ना आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. थोडे थोडे करून आपण हे मिक्सरला लावून घेऊया. लावताना पाणी घालायचं म्हणजे व्यवस्थित बारीक होईल. आणि लक्षात ठेवा, एकदम फाईन पेस्ट करायची आहे आपल्याला ह्याची. हे बघा, एकदम बारीक आपण हे वाटून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी. आणि पाणी कमी जास्त किती आपल्या मिक्सरला लागेल, पाण्याचं काहीच प्रमाण नाही आहे वाटताना. आता आपण ही मैदा चाळायची चाळण घेतली आहे आणि हे एक मोठं पातेलं घेतलं आहे. ही मैदा चाळायची चाळण आहे ना ह्याच्यात पकडायची आहे आणि हे वाटलेलं मिक्सचर आपण ह्याच्यात घालूया. म्हणजे एकदम बारीक जे आपलं वाटलेलं आहे ते ह्या पातेल्यात जाईल आणि जाडसर जो भाग आहे तो ह्या चाळणीमध्येच राहील. थोडंसं पळीने मी फिरवून घेते. लक्षात ठेवा, फक्त मैदा चाळायची चाळणच घ्यायची आहे.
हे बघा, मी एकदम बारीक वाटून घेतल्यामुळे अगदी थोडंसंच मिक्सचर असं राहिलं आहे. आता अशाच पद्धतीने मी हे सर्व तांदूळ मिक्सरला बारीक करून ह्या मैद्याच्या चाळणीने गाळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता थोडे थोडे करून सर्व आपले एक किलो तांदूळ असे वाटून झालेत आणि ह्या पीठ चाळायच्या म्हणजे मैदा चाळायच्या चाळणीने गाळून देखील झाले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये ना पाणी ॲड करणार आहोत. एकदम मोठंच पातेलं घ्यायचं, ज्याच्यात तांदूळ भिजत घातलेली ना तेच पातेलं घेतलं आहे. टोप भरून आपल्याला ह्याच्यात पाणी ॲड करायचं आहे. आणखीन थोडं पाणी मी ॲड करते ह्याच्यामध्ये. हे बघा, ह्याच्यामध्ये आणखीन मी वरपर्यंत असं पाणी भरून घेते. आता हे पाणी ॲड केलं ना का ह्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत, म्हणजे उद्या सकाळी मी तुम्हाला दाखवते का एवढं पाणी आपण कशासाठी ॲड केलंय ते. झाकण ठेवूया आणि उद्या आपण हे टोप उघडून बघणार आहोत. हे बघा, आजचा पाचवा दिवस. आपण काल हे पीठ वाटून ठेवलं होतं आणि पाणी घातलं होतं कुरड्यांसाठी. आता हे वरचं पाणी ना आपण काढून घेणार आहोत. हा एक बोल घेते आणि अगदी अलगद हाताने आपल्याला हे वरचं पाणी काढून घ्यायचं आहे. आता हे शेवटी थोडं थोडं पाणी राहिलं ना का अगदी अलगदपणे आपल्याला काढून घ्यायचं आहे, नाहीतर पाण्यासोबतच पीठ देखील जाईल म्हणून. हे बघा, आता हळूहळू पीठ यायला लागलं आहे. हे पाणी आहे ना आता आपण फेकून देणार आहोत. हे बघा, आता फक्त ह्याच्यात पीठच राहिलं, तुम्ही बघू शकता. व्यवस्थित हे पीठ आहे ना मिक्स करून घेते मी. म्हणजे जसं गव्हाच्या कुरड्या बनवताना कसं गव्हाचं चीक काढतात तसंच आपण ह्या तांदळाच्या कुरड्या बनवताना हा आपला चीक तयार झाला आहे. व्यवस्थित हे पीठ मी मिक्स करून घेते. हे बघा, हे पीठ व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलं आहे. किती सॉफ्ट असं आपलं हे पीठ तयार झालं. आता हे पीठ आहे ना आपल्याला मेजर करायचंय, पण मी सुरुवातीला सर्व पीठ मेजर करणार नाही. जेवढं पीठाच्या आपण आता कुरड्या बनवणार आहोत, एकटी असल्यामुळे मी अगोदर हे डबा भरूनच पीठ घेते. जेवढं हे पीठ घेतलं आहे तेवढंच आपण पाणी घेणार आहोत उकळवत ठेवण्याकरता.
तुम्ही बघू शकता गॅसवर आपण ही मोठी कढई ठेवली आहे. जेवढं पीठ होतं ना तेवढंच मेजर करून मी हे पाणी घेतलं आहे. आता पाण्यामध्ये मी अर्धा चमचाच मीठ घालते. लक्षात ठेवा, कोणताही वाळवणीचा पदार्थ करताना मिठाचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं. आता ह्याला छानशी एक उकळी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता पाण्याला पण छान उकळी आली आहे. आता आपण हे थोडं थोडं पीठ ह्याच्यात ॲड करणार आहोत आणि थोडं थोडं पीठ ॲड केलं ना का तसंच आपल्याला कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. गॅसची फ्लेम मी आता अगदी लोवर करून घेते आणि कंटिन्यू हे पीठ आपल्याला असंच मिक्स करत राहायचंय. लक्षात ठेवा, कंटिन्यू आपल्याला हे पीठ आहे ना असं मिक्स करतच राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम अगदी लोवर ठेवायची आहे. हे बघा, ह्याच्यावर मी आता झाकण ठेवते आणि जवळपास पंधरा ते वीस मिनिटासाठी हे पीठ आपण शिजवून घेणार आहोत. मध्ये मध्ये एक दोन तीन मिनिटांनी आपण झाकण काढून पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दोन मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघते. पुन्हा हे पीठ वरपासून खालपर्यंत व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. मिक्स करून झालं का पुन्हा ह्याच्यावर झाकण देते. अशाच प्रकारे पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण पीठ व्यवस्थित शिजवून घेऊया. बरोबर वीस मिनिटं झालेत, हे पीठ आपण शिजवत होतो. पुन्हा ह्याला आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, आपल्याला ना हे मिक्स करताना कळतं का अगदी हलकं झालंय की नाही ते. आता मी तुम्हाला दाखवते पीठ शिजलंय ते कसं ओळखायचंय ते. पहिला मी व्यवस्थित त्याला मिक्स करून घेते आणि ना अशी मोठीच कढई घ्यायची, जमलं तर नॉनस्टिकचीच घ्या, म्हणजे जास्त पीठ आपलं वाया जाणार नाही. हे बघा, थोडासा पिठाचा गोळा आहे ना असा हाताने हे करायचा, जर हाताला चिकटला नाही म्हणजे समजायचं ह्याची गोळी बनवून घेते. हे बघा, अशी गोळी बनवून झाली म्हणजे समजायचं का आपलं पीठ व्यवस्थित शिजलं गेलंय. व्यवस्थित ह्याला मिक्स करून घेते आणि लो फ्लेमवरच शिजवायचं आहे. हे पीठ ना थोडं थोडं हलकं होत जातं, म्हणजे सुरुवातीला नाही का किती घट्ट असं आपल्याला वाटत होतं. आता हे पीठ आपण साच्यामध्ये भरून घेऊया. गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ केली आहे.
आता ह्या स्पॅच्युलानी ना आपलं हे चकलीचं भांडं आहे ना, हे बघा हे चकलीचं भांडं आहे, अगदी बारीकवाली मी जाळी लावली आहे ह्याला. ह्याच्यामध्ये व्यवस्थित हे आपण फिलअप करूया. त्याच्या कुरड्या पाडेपर्यंत हे पीठ आपण झाकून ठेवणार आहोत. हे बघा हा साचा मी लावून घेते. या कुरड्या आपण घरातल्या घरातच करणार आहोत. डायनिंग टेबलवर मी हे प्लास्टिक अंथरून घेतलं आहे, ह्याच्यावर आपण लहान मोठ्या आपल्याला आवडतील अशा कुरड्या पाडून घ्यायचे. थोड्या थोड्या करून मी अशा ह्या कुरड्या पाडून घेते. हे बघा एका भांड्याच्या कुरड्या आपण पाडून घेतल्या आहेत अशा. आता उरलेल्या कुरड्या देखील मी अशाच पाडून घेते आणि ह्या आपण ना फॅन खाली सुकवायच्या आहेत, त्यामुळे आता मी फॅन चालू करते आणि उरलेल्या कुरड्या अशाच पाडून घेते. नंतर उरलेलं पीठ देखील तसंच शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता थोड्या थोड्या करून आपण सर्व कुरड्या अशा ह्या डायनिंग टेबलवर प्लास्टिकवरच पाडून घेतल्या आहेत आणि ज्या सुरुवातीला पाडलेल्या ना ह्या बघा अगदी इझिली उचलता पण येतात. आता ह्या आपण फॅनवरच व्यवस्थित सुकवून घेणार आहोत. नंतर सुकल्यावर आपण पुढची प्रोसिजर बघूया. हे बघा दोन दिवसातच फॅन खाली अगदी व्यवस्थित आपल्या ह्या तांदळाच्या कुरड्या सुकल्या गेल्यात. म्हणजे ऊन नसलं ना तरी पण ह्या कुरड्या व्यवस्थित फॅन खाली सुकतात. तुम्हाला मी दाखवते, हे बघा हाताने तोडून अगदी हाताने भुका होतो अशा ह्या कुरड्या आपल्या तुटल्यात. आता ह्या आपल्या सुकलेल्या कुरड्या आपण तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता घरातल्या घरात किती व्यवस्थित आपल्या ह्या कुरड्या सुकल्या गेल्यात आणि कशा छान पांढऱ्या शुभ्र अगदी दुधासारख्या दिसतायत. आता ह्या कुरड्या आपण तळून घेणार आहोत. गॅसवर तेल गरम करत ठेवूया. हे बघा तेल पण आपण छान गरम करून घेतलं आहे. आता आपण एक कुरडी तळून बघणार आहोत. एक कुरडी आहे ती तेलामध्ये सोडते. कुरडी तेलामध्ये घातली का अशी झाऱ्याने थोडीशी आपल्याला अशी प्रेस करायची आहे. तुम्ही बघू शकता किती झटपट अशी ही कुरडी आपली फुलली गेली आहे. ना पापड खार ना सोडा खार काहीच आपण घातलं नव्हतं, फक्त तांदूळ व्यवस्थित तीन दिवस भिजवून घेतलेले आणि ही कुरडी तयार केली आहे. अगदी एवढीशी दिसणारी कुरडी किती मोठी कुरडी तयार झाली आहे. अशाच प्रकारे मी उरलेल्या कुरड्या देखील तळून घेते.
तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व आपल्या ह्या कुरड्या तळून झाल्या आहेत आणि प्रत्येक कुरडी किती छान फुलली गेली आहे हे बघा. अगदी सुंदर अशा आपल्या ह्या कुरड्या तयार झाल्या आहेत. आता ह्या तयार झालेल्या कुरड्या आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर अशा आपल्या कुरड्या तळून झाल्या आहेत. हे बघा एक एक कुरडीची लेअर कशी छान फुलली गेली आहे, ते पण विदाऊट पापडखार किंवा सोडाखार काहीच आपण घातलं नव्हतं. आता ह्या तळलेल्या कुरड्या आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर अशा तयार केलेल्या किंवा तळलेल्या आपल्या ह्या तांदळाच्या पांढऱ्या शुभ्र कुरड्या आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. उन्हात न सुकवता अगदी फॅन खालीच दोन दिवसात व्यवस्थित सुकवलेल्या ह्या कुरड्यांची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेल्या ह्या तांदळाच्या कुरड्या कशा झाल्यात ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या तांदळाच्या कुरड्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.